तरी 2 कोटीची जो समाज आहे तो एकत्र दिसणार कधी? गणपती बसलेत ते 2-3 दिवसाने उठतील, परंतु तुमच्या धनगर समाजाचे 6 गणपती इथं पण बसलेत ना यार. की धनगर आरक्षण हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की मी एकाच वर्षात 2 वेळा उपोषणे केली आणि तिसऱ्यांदा उपोषण करायची हिंमत दाखवली. सर्वांना जय मल्हार. मी आर्किटेक्ट Ganesh Keskar. मी pandharpur येथे धनगर आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी तिसऱ्यांदा उपोषणाला बसलो आहे. या अगोदर मी लोणंद येथे 21 दिवस उपोषण केलं. त्यानंतरनं म्हसवड या ठिकाणी मी 12 दिवस उपोषण केलं आणि माझ्यासारख्या असंख्य धनगर तरुणांनी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये उपोषणं केली. फक्त आणि फक्त धनगर समाजाचा जो 70 वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे तो म्हणजे धनगर समाजाला ST आरक्षणाचं सर्टिफिकेट भेटण्यासाठीची ही सगळी आंदोलनं होती. पण हे गेंड्याच्या कातडीचं असलेलं सरकार ना इथून मागं कधी ऐकलं ना त्यांना आत्ता कधी ऐकलं. आम्ही पंढरपूरच्या या टिळक स्मारकाच्या मैदानात इथं बसलो आहे आणि मला टिळकांचं नाव घेतल्याच्या नंतरनं एक त्यांना सरकारला जो इशारा दिलता त्यावेळच्या इंग्रज सरकारला, तो इशारा आठवतोय. तो इशारा असा होता, त्यावेळेस स्वातंत्र्याची लढाई चालली होती आणि त्यांना इंग्रज सरकारला सांगितलं होतं की स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. आज सिच्युएशन तशीच आहे. आम्ही लोकशाहीमध्ये आहोत, परंतु हा एवढा मोठा 2 कोटीचा धनगर समाज, त्याला स्वतःच्या हक्काचं STचं आरक्षण भेटत नाही. म्हणून मी तुमच्या व्हिडिओच्या मार्फत मी या सरकारला इशारा देऊ इच्छितो की धनगर आरक्षण हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. मी तुमच्या व्हिडिओच्या मार्फत ह्याही गोष्टी सांगू इच्छितो. मी जी 2 उपोषणं केली त्या उपोषणामधले काही अनुभव मला आले. ते अनुभव असे आहेत की आपला जो तरुण तरुणी ज्यांच्यासाठी हे आमरण उपोषण चाललं आहे, ज्यांना याचा सगळ्यात जास्त त्यांचा उपयोग होणार आहे किंवा लाभ भेटणार आहे. मी 30 वर्षाचा आहे, मी आर्किटेक्ट आहे, मला काय गरज आहे का हे सगळं करायची? माझं स्वतःचं ऑफिस आहे. परंतु जी येणारी पिढी आहे त्या पिढीला जर आपल्याला STतलं आरक्षण भेटलं तर आपल्याला शिक्षणात फायदा होतोय, नोकऱ्यामध्ये फायदा होतोय, राजकारणामध्ये फायदा होतोय आणि वेगवेगळ्या खूप साऱ्या गोष्टींमध्ये फायदा होतोय. मग ही सगळी इथं बसलेली कितीतरी एजेड लोकं इथं, मध्यम वयाची लोकं इथं, इथं राबणारी 70-80 वर्षाची लोकं इथं येत आहेत. मग तुम्ही घरी काय? मला ठाऊक आहे की गणपती बसलेत, गणपती बसलेत ते 2-3 दिवसाने उठतील, परंतु तुमच्या धनगर समाजाचे 6 गणपती इथं पण बसलेत ना यार. मग तो गणपती तरी आपला 6 दिवसानंतर उठणार आहे, परंतु हे गणपती त्याच वेळेस उठणार आहे ज्यावेळेस धनगर समाजाला आरक्षण भेटेल.
गणपती येत राहतील, परंतु तुम्ही इथं आलं पाहिजे. कुठलंही आंदोलन असेल तर त्याची दखलंदाजी त्याच वेळेस घेतली जाते ज्यावेळेस ह्या आंदोलनकर्त्यांसमोर खूप मोठ्या प्रमाणात आपले धनगर बांधव येतात. कारण की सरकारला एकच लँग्वेज कळते, एकच भाषा कळते, ती म्हणजे संघटनेची भाषा. आणि आपलं संघटनच मला दिसत नाही. आज दुसरा दिवस आहे, मला इच्छा आहे की ठीक आहे आज दुसरा दिवस आहे, पण ते येणाऱ्या 1-2 दिवसामधनं उद्यापासून तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मग ते विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई, पुणे या सगळ्या भागातून मोठ्या संख्येनं तुम्ही इथं येणार ही मला आशा आहे. कारण की आपण पाहिलं मागच्या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात उपोषणं झाली, तिथलं तिथं तुम्ही गेला, परंतु आता त्याच्यामधून आपलं असंघटितपणा दिसला नाही, ते असंघटित होतं. त्यावेळेस सरकारी त्याचा फायदा घेऊन आपल्याला असं म्हणायचं की जर तुम्ही वेगवेगळ्या भागात बसला तर आम्ही नक्की जायचं कुठं. म्हणून आम्ही मागच्या 6 महिन्यात एवढं मोठं काम करून यामध्ये सगळीच लोक आहेत, सगळे एकत्र आलो, पुण्यामध्ये राज्यव्यापी अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनाचंही फलित आहे. सकल धनगर समाजाच्या पोस्टरखाली एकत्र येऊन एकच उपोषण करायचं. का करायचं? तरी 2 कोटीची जो समाज आहे तो एकत्र दिसणार कधी? तुम्ही ती गोष्टही ऐकली असेल, ती काट्यांचा बिंड्याची. आपण वेगवेगळे पडलोय, आपले ते संघटना समजून चालला तुम्ही, तर वेगवेगळ्या संघटना वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करतायत, उपोषण करतायत. तर माझे हात जोडून खास करून तरुण तरुणींना विनंती आहे, कारण की मी तरुण आहे, त्यामुळे मला त्यांना साथ घालायची की तुम्ही जर इथे येऊ शकला नाही तर तुमच्याकडं हे सोशल मीडियाचं हत्यार आहे. या सोशल मीडियानं खूप साऱ्या क्रांत्या झाल्यात, आपण बघितलं. या सोशल मीडियाचा राईट वेमध्ये उपयोग करा. तुम्ही इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्यानंतरनं व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, कितीतरी ही सोशल मीडियाची माध्यमं आहेत, त्याचा उपयोग करा. इथं चाललेल्या सगळ्या गोष्टी बाहेर पसरवा आणि लोकांना जागृत करा. जर एखाद्याला इथं यायला येत नसेल तर त्यानं लिहायला शिका, या सोशल मीडियावर लिहा. एखाद्याला बोलायला जमत नसेल तर त्यांना मॅसेज फॉरवर्ड करा. परंतु वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला या आंदोलनाची जी तीव्रता आहे ती वाढवायची, तरच आपला जो अल्टिमेट एम आहे की अंमलबजावणी तो होऊ शकतो, अदरवाईज होऊ शकत नाही. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की मी एकाच वर्षात 2 वेळा उपोषणे केली आणि तिसऱ्यांदा उपोषण करायची हिंमत दाखवली. माझे ऑर्गन्स खराब होतील काही दिवसामध्ये, मी मरायला तयार झालो आहे. तुम्ही ॲटलिस्ट जेवण करून तर हे सगळं करू शकता ना यार. तर मी विनंती करतो की मी जे काय बोललो त्याच्यावर तुम्ही एकदा विचार कराल आणि हे आंदोलन कसं मोठं होईल या अनुषंगानं तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद. जय मल्हार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.